मस्त.
कुर्ले मासे.
आता फेब्रुवारी महिनो हा, नाही तर एवढ्यात सगळा आट्टा आणि आमका इकडे डुरो पाडूक लागता.
हा हा खाली धरण बांधलेल्यामुळे हातात खाली.
हा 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 या करान खाऊ या. हम्म आंबट एक नंबर. पूर्ण कलंबाची वाट लागली आहे इकडे आमच्या. हे आमचं हे पूर्ण जे आहे ते आमचं आहे. हे सर्व जांबी जांबी लावलेलो, सगळं जांबी जळलो, जांबीची शाप वाट लागली.
काय गेला ना.
आता हो जांबी जगूचो कसो हो मोठो प्रश्न. पाणी घालता काकी येऊन. आता बघूया सगळा देवावरती या. नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो माहिती आहे बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाहीत आणि आज आहे महाशिवरात्री, तसंच आज माझ्या आजीचं बारापिंड आहे, त्यानिमित्त मी गावी आलो आहे. तर जसा जसा वेळ होईल तसा तसा आपण व्हिडिओ शूट करू, कारण का घरा घरात पण खूप कामं आहेत. बारापिंडाची सर्व कामं करायची आहेत, त्याच्यानंतर उद्या तेरावं आहे त्याचं काम आहे, पूर्ण सर्व सामान वगैरे हे करायचं आहे, जमा वगैरे करेपर्यंत वेळ जातो पूर्ण घरामध्येच. तर जसं जसं शूट करायला होईल तसं तसं मी शूट करेन. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. आयला पर्याक पाणी बघ. तर मित्रांनो हा आमचा पर्यो हा आणि पर्याक पाणी अजून पण हा. कुर्ले की येऊ कव्या ना
हम्म मग भेटतो भरपूर कुर्लो भेटतो.
भेटत.
हम्म कुर्लो भरपूर कुर्ले मासे.
हा मस्त. आता फेब्रुवारी महिनो हा, नाही तर एवढ्यात सगळा आट्टा आणि आमका इकडे डुरो पाडूक लागता.
हा हा खाली धरण बांधलेल्यामुळे हातात खाली बंधारो बांधलेला ना
हा मस्त.
त्याच्यामुळे खालसर पाणी बघ कसं
नाही बस सर्व सुकला, सर्व सुकला, झाड पण पडला.
खालसर पाणी हा पुढे काय
हा नाही तर इकडे डुरो पाडूक लागता एवढ्यात मे महिन्यात. अजून दोन महिने बाकी होत, दोन तीन महिने.
पाणी राहत थंड पाणी
तर हो मित्रांनो आमचं पर्यो मस्त.
आम्ही गेले कुर्ले सोडूक.
कुर्ले केव खाऊया, कुर्लो असतील संध्याकाळचे.
देऊळ पण दाखव आमचा.
तर चला आता जाऊया. आणि इकडे हा आपला गणपतीचा चौक आणि या साईडला बघताय, अरे हो हो पण गणपती आणलं.
देवी होती. हा, हे पण आणून ठेवला मी.
<laughs> हो कधीच हो, मुंबईवरनं आणलेलो ना तू.
हा,
आणि इकडे इकडे दे इकडे मूर्ती आहे देवीची.
इथे देवी होती म्हणायची ते म्हणजे.
आणि किती पण मोठं हौर इलो तरी ती देवी हलत नाही.
हा, तरी जायत नाही.
म्हणजे पाणी त्या तिकडे त्या तिकडे कारखान्याच्या इथपर्यंत वरती जाता.
त्याला मंदिर बांधलंय आता आम्ही. हे असं मंदिर आहे ते पण हे बघ, असं मातीच बिती इथे ठेवतो आम्ही.
<laughs> तर त्या पाणी ना हूर येता ना, जेव्हा पाणी जोराचं मोठं पाऊस येता तर सर्व नदीचा पाणी या साईडला इथपर्यंत येतो, या कारखान्यापर्यंत.
हा आमचा चुकीचा कारखाना आहे.
तरी ते ती देवीची मूर्ती हलत नाही.
हापूस बघा झालेला आहे.
आंबेच आंबे, वा, पाणी इथपर्यंत लागतं. दिव्या दिवादा ना ते आपल्या घाटीपर्यंत लागतं पाणी, एवढं मोठं हौर इलो असलं तर. आणि हो कारखानो. तर चला आता जाऊया, जसं शूट करायला भेटेल तसं करूया. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय सड्यावरती, जरा एक फेरी मारतो. आणि हो बघा रोड, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की काम चालू होता आणि आता हा रोड पूर्ण तयार झालेलो आहे. मस्त वाटतं एकदम. आणि इकडे हा रघुआका, इकडे दिवादा, पुढे गोपादा चाललो. तर असे आम्ही चाललो आता सड्यावरती, एक फेरफटको मारून येतो. कोणाचे जांबी असलो तर चोरून काढतो, नंतर गाडीवर घालू नका.
हे का जांभी बाईने संपवला.
हा हो, म्हणजे शा शाळेवरचे जांबा म्हणून बाई बघितलं.
हम्म. बाईने संपवून टाकला.
तर जांबी आंबे किती झाले ते सगळा बघून येऊया सड्यावरना.
मग याला घरात नाही होत.
तर मित्रांनो इथपर्यंत आपला रोड झाला आहे. आणि या साईड का पाण्याची टाकी. आता बघूया जांबी इंबी किती झालो होतो. हो जांबी बघ, भारती नानाचो ना हो जांबी जांबी झालो अजून दहा पंधरा दिवसात होती ना पूर्ण तयार.
मी असं आणखीन गावीत गेलो असतो.
<laughs> तर या साईडला इकडे बघताय वनवो गेलो होतो मागे, इकडपर्यंत इलो हा पूर्ण सगळा गवात टाकला ना साफ करून. वनवा म्हणजे आग लागली होती, आग. तर इकडे बघताय पूर्ण वनवा गेलेलो हा सगळा. आता आता कसं गवात एकदम कडकडीत सुका झालेला असता. वय जरा जरी कुणी माचीची काडी लावला की सगळा टरटरावून टाकतात, सगळा शाप करून टाकला नाही. आमच्याकडे एका वनवो गेलो असं म्हणतात. बघा सगळा मैदान खुला खुला झाला मस्त. आणि या साईडला इकडे बघताय बघ करंदा झाली आहेत, करवंद करवंद. आता आपण एक खाऊन बघूया या वर्षीचा बाटूया मस्त करान. हा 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 या करान खाऊ या. हम्म आंबट एक नंबर. या कंदा खाऊ या. आता मी काय ते एकदा खाऊक लागलं की थांबणार नाही. हम्म मस्त. कसा मंडळी ज्या सीझन का जा होता त्या सीझनचा आस्वाद घ्यायचो असता. हा मस्त. तर चला बाकीचे गेलेत पुढे आणि आता आपण इलो पांडात आणि इकडे शेती वगैरे होते सर्व. आता सध्या कोण करीत नाही. हवा पण जोरात, माका माहिती नाही आवाज येता कसो तो, पण बघूया. आणि इकडे कलाम जो मागे वनवा गेला ना त्या वनव्याचा परिणाम अशा झाडांना होतो.
आंबा झाड आहे.
हे बघा त्या झाडाक वाप लागली,
आपलं आहे का
त्या झाडाक वाप लागली. वनवे सगळं जो परवा वनवो गेलो ना त्याच्यामुळे झाला. आणि या साईडला इकडे एक कलम आहे. होय होय, इकडे आंबे हत की काय धरलेली? होय हो, इकडे आंबो झालो हा. हम्म, जयादाचा ना आंबो मस्त लागली, मस्त झाला कलम. आंबे इंबे झाले. आता हे बघा, हे कलम वाचलंय कारण का याच्या आजूबाजूला गवत नव्हतं. चला जाऊया आता पुढे. तर मित्रांनो असे आम्ही आता मसनवटीत ना इकडे खाली आलो आमच्या काट्यात. आणि या साईडला बघताय, अरे पूर्ण कलमाची वाट लागली आहे इकडे आमच्या. हे आमचं हे पूर्ण जे आहे ते आमचं आहे. आणि आणि हे बघा ह्या वनव्याची खरी परिस्थिती बघा. हे बघा पूर्ण हे कलम कलमाची वाट लागली, सगळी कलंबा. आणि इथे जांबी पण लावलेलो होत बारको. हे बघा हे नुकसान, हे नुकसान होतं. शा दर टायमाला खर्च करून काय फायदा. काय जांबी होतो सगळं लावलेलो. मग हे काय अशी झाडांची नुकसान ह्या आगीमुळे. हे सर्व जांबी जांबी लावलेलो सगळं जांबी जळलो, जांबीची शाप वाट लागली.
अच्छा, हो जो दिसतात तो सगळं जांबी होत. आणि या साईड का इकडे आंबे धरले आहेत आणि ह्या आंब्यांका पण वाफ लागली आहे ना. अच्छा, हा आंबो पिको तो, अरे वाफ लागलेली, वाफेचो आता आंबट असाच मरणाचो. हे बघा कसले आंबे झाले. अशा आगीमुळे सगळी वाट लागली. यंदाचो आपलो हापूस, आमचा कलांब हा मस्त चांगला धरलेला. हे बघा, हा धरलेला होता इकडनंच त्याका वाफ भेटली. हा एक कलांबा, ह्याच्यावरती पण आहेत आंबे. हे बघा या साईड का बघा. आणि हे काजू, ही सर्व पप्पांची मेहनत एका वनव्याने फुकट घातलो घालवला. अरे ही एक जाम धरवची. आणि इकडे हे हो जांबी जरा मोठो होत. बघा इकडपर्यंत हा शाप वाट लागली. शा इकडे जांबी, इकडे बॉन्ड पडलेला दिसता. ही जाम धरती होती, ह्याच्यावर होत धरता धरता. वा, आता हो जांबी जगूचो कसो हो मोठो प्रश्न. पाणी घालता काके येऊन. आता बघूया, सगळा देवावरती या. पूर्ण झाडांची वाट लागली यार, पूर्ण झाडाची वाट लागली. हे बघा हे सर्व काजू, सर्व ही आता आता लावलेली झाडा.
चला आता जाऊया. आता काय सगळा देवाच्या हातात आहे, बघूया. आणि हे बघा तरी एका अजून जगवाचा झाडांका अजून जगवाचा आहे, त्यांका पाणी घालूचा. आता बघीन जसं काही आता उद्या पण उद्या आमच्या इथे तेरावा, तस जसं टाइम भेटा तसं वरती येऊन थोडा थोडा पाणी घालू खाऊया. चला आता जाऊया जांगळ देवाशी. तर मित्रांनो आता आपण आलोय जांगळ देवाशी. हे बघा आपलं मंदिर आहे छोटं, एकदम भारी भारी वाटतं. पहिला आम्ही इथे बसवक येऊचे मस्त सड्यावरती, जेव्हा शेती चालू होती त्यावेळी इथे बसवायचे. आपण आता दर्शन घेऊया आणि निघूया. इकडे झेंडो आहे, हे बघा मंदिर, राधाकृष्णाचं फोटो आहे. इकडे बघा या साईडला पण हो, पण ह्याचो होत ना जया दादाचो, हो सागरांचो. हा बघा जांबी, बाबल्याचो जांबी, सगळ्या जांबीची वाट लागली. शा हा पूर्ण. आणि इकडे असा पूर्ण मैदान असा साफ दिसता. शा झाडांची वाट लागली, दुसरा काय नाही. चांगलं आता धरती झाड होती, आता आमचे तर आंबे झालेले तयार. शा एवढी मेहनत घेणार आणि एका क्षणात सगळा जाणार. पूर्ण इकडपर्यंत येलो ना वनवो. आंबो झालो आता, आंबो इलो मरत इलो आता, है ना. आंबो जायलो
हा
मुंदातच जायलो एकदम.
हा
आणि पण इथे जांब शा तर आता आपण इथून खाली जाऊया आंबेबनात. हा बरोबर बरोबर बोललंस. तर इकडे दिवादा म्हणता इकडचा आपण व्हिडिओ केलो होतो झोपाळ्यावरती. तर जंगल सफारी, जंगल सफारीचा हा व्हिडिओ आपला मागे असेल आपल्या चॅनलवरती, तो व्हिडिओ बघा. तर आम्ही जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा तेव्हा इथे झोके घेतो. या साईडला बघता इकडे वडा, या वडाच्या पारंबे पकडून झोके घेत होतो दिवादा. चला आता नाही घेणार हो, आता चाललो घरी. तर इकडनं आपण उतरूया आता. तर आता आम्ही चाललो जुवयेच्या दिशेने. इकडे डुकरांचो भरपूर हो असता. हा बघा हे खैर काढलेले आहेत, होय ना? हम्म, खैर काढलेले आहेत इकडे. म्हणजे असे लोळत असतात डुकर जुवयेत म्हटला की. तर या साईड का इकडे खालीपर्यंत वनवो इलो नव्हतो, बरा झाला, नाही तर ह्या पण सगळा गेला असता. तर जुवयेत हा नाही तसा काय बघूसारखा आता. तर इथनं आपण बाहेर पडू घाटीवरती, घाटीवरती नाही तर रोडवरती. बघा पूर्ण असा जंगल. तर आता आम्ही जुवयेतनं बाहेर पडलो घाटीवर. हो
नाही रघु जाईल सोनू आमचो आमचो
हा त्या पायाखाली बघत राहा.
हा आज आला, आज बारा पण होते ना.
तर आम्ही घाटीवरती इलो.
हा मी उद्या बसणार आहे गाडी, उद्या बुकिंग केली गाडीची.
तर कोण रे
हा उद्या आणि मला प- परवा ही आहे ना रे, अठ्ठावीस तारीख ना मा- आहे ना फेब्रुवारी अमावस्या आहे.
आणि बघा कलंबा आंबे बघ कसले झालेत. तर चला आता आता आपण जाऊया घरी.
हा आता.
तर चला मित्रांनो, आता चाललोय आम्ही घरी. आणि आजचा हा जंगलातला व्हिडिओ एवढा ठेवूया. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.